या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या एकाचा मृत्यू झाला असून दुसरा युवक नंदुरबारच्या रुग्णालयात अत्यवस्थ अवस्थेत उपचार घेतोय. आरोपींना अटक केल्याशिवाय मृतदेह नेणार नसल्याची भूमिका संबंधितांनी घेतल्यामुळे पोलीस पथकाने पहाटेपर्यंत पाच आरोपींना बेड्या ठोकल्या. गावात शांततेचं वातावरण असून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक प्रवीणकुमार पाटील यांनी केलंय. निजामपूर येथे राहणाऱ्या अलविरा अल्ताफ शेख तसंच सोनू मुश्ताक मणियार या दोन्ही मुली किराणा दुकानाकडे जात असताना गावातील सागर आणि मगन या दोघा मुलांनी त्यांचे हात पकडून त्यांची छेड काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी असरार मुनाफ मणियार यांनी या दोघा मुलांना छेड काढू नका असे सांगून हटकले. त्यामुळे चिडून सागर आणि मगन यांनी असरार याला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. सागर यांच्या हातात असलेल्या फळीला खिळे ठोकलेले असल्याने असरार मणियार यांना गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्या. असरार यांचे वडील मुनाफ गफ्फार मणियार हे देखील भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्यांना घटनास्थळावर असणाऱ्या अनिल, सतीश, शुभम, गोल्या आणि राकेश यांनीही मारहाण केली. सागर खैरनार यांनी हातातील फळीने मुनाफ यांना डोक्याच्या मागील बाजूस गंभीर स्वरूपाने मारहाण केली. त्यामुळे मुनाफ जमिनीवर कोसळले. तसंच असरार देखील गंभीर जखमी होऊन जमिनीवर कोसळले. या मारहाणीत डोक्याला गंभीर मार बसल्याने त्यांचा मृत्यू झाला. दोषींना अटक केल्याशिवाय मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जाणार नाहीत अशी भूमिका घेतल्याने अखेरीस पोलिसांनी पाच जणांना अटक केली. यावेळी अपर पोलीस अधीक्षक प्रशांत बच्छाव, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप मैराळे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक हेमंत पाटील हे अतिरिक्त पोलीस पथकांसह निजामपूर गावात पोहोचले. यावेळी त्यांनी नातेवाईकांची समजूत घालण्याचाही प्रयत्न केला.